मराठी गाणे. ओय, भीक माग्या.
किती का बाप गाणं नाही का?
हो हो.
किती का?
ओ आ ओ ओ आ. हे विचारलं का मला? अरे बाई, कुठल्या गाण्यावर नाचती?
तुला माहित नाही?
आहा.
अरे बाबा, त्या गाणं नसते का?
आहा.
लड्डू मुत्याना अवतार धरला संचार देवर हा लड्डू मुत्याना.
म्हणजे आमची देवाची मुरली असल्या गाण्यावर नाचती का? या गाण्यावर सुद्धा बाई नाचत नाही.
पुष्पराज मार खा खा के मुतेगा लेकिन झुकेगा सा.
कोल्हापूरच्या महालक्ष्मी गोंधळाला यावं आणि वणीगडाच्या सप्तशृंगी गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला नाही गोंधळाला यावं, गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावं. उदय उदय.
माडीच्या रे काणी फणाता गोंधळाला यावं, माया मारे मच्छिंद्रनाथा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावं.
गावाच्या रे हनुमंता रे गोंधळाला यावं, वेताळा रे वेताळ बाबा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावं.
आई ग गावदेवी तू गावाची पांढरी,
गावदेवी तुका गावाची पांढरी,
गावदेवी तू गावाची पांढरी,
गावदेवी तुका गावाची पांढरी.
आणि गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी, आणि गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी, गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी.
आई ग गावदेवी तुला वाहिल कमळ,
गावदेवी तुला वाहिल कमळ,
आई ग गावदेवी तुला वाहिल कमळ,
गावदेवी तुला वाहिल कमळ.
आणि एवढ्या वस्तीतून राऊत परिवारातून बाळ गोपाळ सांभाळ, एवढ्या वस्तीतून बाळ गोपाळ सांभाळ, एवढ्या वस्तीतून बाळ गोपाळ सांभाळ, एवढ्या वस्तीतून बाळ गोपाळ सांभाळ.
एवढ्या वर्षीतून बाळ गोपाळ सांभाळ, एवढ्या वर्षीतून बाळ गोपाळ सांभाळ.
कोण आले बोला मला. हा, तुमच्या नावाची ओळख द्या मला. कोण आले बोला. ओळख द्यायची आलेत ना? हा, तुम्ही कोण आले सांगा मला. देणार का ओळख? हा, कोण आले? ओळख देणार का? हा, बोला, ओळख द्यायची आम्हाला. आपण कोण आले सांगाल? तुळजाभवानी. आनंदाने आलेत का? हा, या कुलाचा उद्धार कराल का? करणार. आपण कोण आले? गावची मालकीन. आनंदाने आलेत का? मग या आमच्या राऊत कुलाचा उद्धार करणार का? तुम्ही कोण आलेत बोला. हा, सात बहिणी आनंदाने आलेत का? या कुलाचा उद्धार करणार का? आपण कोणाला सांगाल का? हा, रूपामध्ये यायचं, आम्हाला ओळख द्यायची.
त्या गावदेवीचं पहिलं. अगाई गावदेवी माता, तू गोंधळाला ये ग, अन गोंधळाला ये गाई आशीर्वाद दे ग, अन गोंधळाला ये गाई आशीर्वाद दे ग, अन तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, अन तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, देवी गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव.
ए तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव.
आई गावदेवी माता गोंधळाला ये ग,
ए आई गाव देवी माता गोंधळाला ये गा.
आई गावदेवी माता गोंधळाला ये ग,
आई गाव देवी माता गोंधळाला ये ग.
गोंधळाला ये ग आई आशीर्वाद दे ग,
ए गोंधळाला ये गा, आई आशीर्वाद दे गा.
गोंधळाला ये ग आई आशीर्वाद दे ग,
ए गोंधळाला ये गा, आई आशीर्वाद दे गा.
आणि तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव.
ए तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव.
बोला, आल्यात ना त्या रूपात? कोण आल्या सांगायचं? कोणत्या रूपाचे आहेत तुम्ही? हा, कोणत्या रूपाचे आहेत? ओळख द्यायची, त्या रूपाचा गजर तुझा केला जाईल. तीन झाडांनी माझी ओळख दिली, तुमची आम्हाला ओळख पाहिजे. हा, तुमची ओळख द्या आम्हाला, कोण आहेत? आनंदाने आलेत का? हा, मग आनंदाने आले तर आनंदाने ओळख करून द्या, कोण आहे तुमचं रूप. हा, सगळ्या इड्या पिढ्या दूर करायच्या आणि झाड आणि कुल घरदार मोकळं करून यायचं, जे रूप असेल ते मूळ रूपाने पण. हा, आई गावदेवी, पण कोणत्या शिवाराची? हा, आनंदाने आले का? हा, आनंदाने आले. हा, त्या गावदेवीचं कवडं बघू. आणि विनवितो गाव तुला ये गाई आता,
ए विनवितो गाव तुला ये गाई आता.
विनवितो गाव तुला ये गाई आता,
ए विनवितो गाव तुला ये गाई आता.
येऊन या दर्शन दे गावदेवी माता,
ए येऊन या दर्शन दे गाव देवी माता.
येऊन या दर्शन दे गावदेवी माता,
ए येऊन या दर्शन दे गाव देवी माता.
आणि तुझ्या दर्शनाला जमला सारा गाव आई गोंधळाला धाव, तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव.
तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव आई गोंधळाला धाव.
संकटाला धाव माय सत्व नको पाहू,
संकटाला धाव माय सत्व नको पाहू.
संकटाला धाव माय सत्व नको पाहू,
संकटाला धाव माय सत्व नको पाहू.
आणि उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू, उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू.
उशीर नको लावू आई, उशीर नको लावू, उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू.
देवा आनंदाने खेळायचं, ताल नाही करायचं, ताल नको करू. मला देवीचं कोणतं गाणं पाहिजे होतं ज्या देवीच्या डोळ्यामध्ये आसू येतोय. आग नैनी माझ्या अश्रू दाटत ग, नैनी माझ्या अश्रू दाटत ग, आई तुला पाहू वाटत. नैनी माझ्या अश्रू दाटत ग, देवी तुला पाहू वाटत.
तुला पाहू वाटते, माझ्या अश्रू दाटते, आई तुला पाहू वाटते.
नैनी माझ्या अश्रू दाटत ग, देवी तुला पाहू वाटत. नैनी माझ्या अश्रू दाटत ग, देवी तुला पाहू वाटत. माऊली आता आपण आनंदाने स्थानावर जाता का? आपण एक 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 घेऊ. घ्या भंडारा द्या, चला जरा आनंदाचा भंडारा घ्या, स्थानावर चला तुम्ही. आई का रडते? आईचा जोडीदार पण रडतोय, तो आसू पहिले मोकळा करू आपण. चला माऊली स्थानावर घ्या, एकदम आनंदाने स्थानावर जायचं. घ्या कोणतं? कोण आले तर मला सांगाल का? कोण आले तर मला सांगाल का? काय कमी पडले का आपल्याला? घ्या गाणं तोच.
कोणता?
नैनी माझ्या अश्रू दाटत ग, देवी तुला पाहू वाटत. अंबाबाई नैनी माझ्या अश्रू दाटत ग, आई तुला पाहू वाटत.
कोण आलाय तुम्ही? कोण आहे देवला? ते रूपामध्ये यायचं तुझ्या तू. हा, या परत आली तुझ्या भवानी.
अंबाबाई माझी आई ग, आवडीने भरत
हो, मला एक रिक्वेस्ट आहे, आपलं देव इकडे आहेत ना, तर मला हो, जर ह्या राऊत कुळाचा जर देव जागरूक असेल तर महाकाली तुमच्या मदतीला येणारच येणारच. जर कोणी आडावाकडा करत असेल तर येईल ती. बोलवणार तिला, बोलवा तिला.
काली निकली अमावस के रात में,
काली काली मंगल के रात में, काली निकली कर भैरव के साथ में, काली काली अमावस के रात में, काली निकली कर भैरव के साथ में.
ए काली काली माता, ए काली काली माता, काली काली अमावस के रात में, काली काली अमावस के रात में, काली निकली कर भैरव के साथ में, काली काली अमावस के रात में.
हो राऊत परिवार नॉर्मली जसा गोंधळ करतात तसा जर मी घ्यायचा ठरवलं तर तुमच्या पायलीचं 50 वार येतील. किती? आणि मला काय रात्र गाजवायचे म्हणजे देव आला त्याला देव बनवून मी त्याला हे पण करेल. म्हणजे कोणतंही वार आलं तो जसा बोलेल तसा मी जर ऐकलं आणि त्याला जर देव पण दिलं, तुम्हाला काय समजेल त्याच्यातलं? अजून आरती केली, ओटी भरली, ओटी भरेल, आरती केली, झालं. माऊली कोण आले आज? मांडलची घ्या कालिकाच.
हॅलो. आमुच्या रातीला कालिका साथीला, हे आमुच्या रातीला कालिका साथीला, शिष्या गरी भक्ताचा, हे शिष्या गरी भक्ताचा गुण घेईल तुझ्या रक्ताचा, शिष्या गरी भक्ताचा गुण घेईल तुझ्या रक्ताचा.
ओम कालिकाय नमः, ओम चंडिका.
आनंदाने यायचं, आनंदाने. कोणी नाही उपासा बसा तुम्ही. माझ्या माणसाला उठायचं नाही, काय गरज नाही. मी इथं बसलोय, खाली बसा. चालू रूपामध्ये आले असतं मग घे जागे बसूनच.
मी शिष्या गोरी भक्तांचा,
हो माऊली, खेळू दे तिला, खेळू दे, आपण नाही जायचं. आधी ऐका, राऊत परिवार आहे का? मग थांबा ना जरा, आपल्या मदतीला आले का बघू ना. मी तर खुल्लं चॅलेंज दिलंय, कोणी या, पण माझी कोड सोडून द्या. या नाही.
शिष्या गोरी भक्ताचा, आणि शिष्या गोरी भक्ताचा गुण घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा गुण घेईन तुझ्या रक्ताचा. ओम कालिकाय नमः, ओम चंडिकाय नमः.
साथीला, अमुष्या रातीला कालिका साथीला, शिष्य अघोरी भक्ताचा, शिष्य अघोरी भक्ताचा.
बोला, पहिले पाहुण्यांना आपण मान देऊया. बोला, कोण आले? कोण आले सांगाल का? मग भैरव रूपाने आले तेव्हा आम्हाला एक कोडं पडलंय, या नाव नसेल पडलंय, मला पडलंय. हे राऊत परिवार आहे, यांची मूल मालकीने यांना माहित नाही कोणत्या रूपाची. देवा सांगाल का? कोडं पडलं का नाही तुम्हाला? मला तर पडलं, तुम्हाला नाही पडलं. बोलते महाराज गोंधळ केला, देव नाचवलं ना गेलं, आईने ना बाप नाही माहिती. माहित झालं पाहिजे ना आई बाप. बोला, सांगाल का देवा? ते भैरवाचा घ्या. नको थांबा, आधी आधी मला विचारते, थांबा, नाही तर आपलं उतराचा भैरव लगेच. बोला, सांगाल का? आपण बाहेरच्या वाऱ्यांना दोन ऑप्शन देऊ. एक ऑप्शन आनंदाने आले, भंडारा घ्या ना जागेवर जा. दुसरं ऑप्शन असं आहे, ऑप्शन नाही बोलताय ना त्याला, एक रिक्वेस्ट आपली का देवा आल्यासारखं आमचं जर तुमच्या हातून कोडं सोडलं तर या कुलाचा उद्धार होईल आणि पुढच्या मार्गाला हे कुल लागेल का? लागेल. बोला देवा. महाराज ऑप्शन एक चालू ठेवा. हा, पहिलं ऑप्शन म्हणजे आनंदाने यावा, खेळावा, जागेवर जावा, नाही तर देवा आम्हाला मदतीला या. आणि या कुलाला एक पडलेला प्रश्न म्हणजे मला या कुलाची मालकीन कोण, मालक कोण सांगाल का देवा? बोला. घ्या कालिका तोपर्यंत.
हा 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 हे अमुष्या रातीला कालिका साथीला, मी शिष्य अघोरी भक्ताचा, अरे शिष्य अघोरी भक्ताचा कोणी घेईल तुझ्या रक्ताचा, शिष्य अघोरी भक्ताचा कोणी घेईल तुझ्या रक्ताचा.
बोला, सांगता का महाराज? भंडारा द्या. बोला, या राऊत पलवाची पडलेला कोड म्हणजे या कुलाची कुलदेवी कोण आहे? आई भवानीच कोणत्या रूपाची आहे? आई भवानीचं तुम्हाला एक गाणं सांगतोय, म्हणजे नऊ याचा हे बनवलं होतं तिने, काय नऊ खंडाची, या गाणे नऊ खंडाचा मरी आईने, म्हणजे देवीने नऊ खंडाचा म्हणजे नऊ बहिणी मिळून एकत्र त्या हे बनवलं होतं गाणं आहे का माहिती? नऊ खंडाची येऊ दे ना, आपणही बघू आपल्या देवापर्यंत किती लोक पोहोचतात. नाही पोहोचले तर आपण पोहोचणारच आहेत. भाऊ गाणे कोणतं तो नऊ खंडाचा?
हा आहे नऊ खंडाचा, नऊ खंडाचा बनवला वारू, नऊ खंडाची बनली. नाव लिहिलंय ना? चला द्या महाकालीचं.
हा काली काली महाकाली, खाली खाली अमावस की रात में, खाली काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में, काली काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में। काली काली महाकाली, काली काली महाकाली,
काली काली अमावस के रात में, काली काली अमावस के रात में, काली निकले काल भैरव के साथ में, काली अमावस के रात में, काली निकले काल भैरव के साथ में।
वाह वाह।
चला देवी.
बोला कोण आले? ओळख द्यायची आम्हाला. कोण आले? मूल ओळख द्यायची जी असेल ती, फिरवायचं ना आम्हाला. कोण आले सांगा, कोण आले? हा द्या ओळख आम्हाला, कोण आले? हा महाराज त्यांना भंडारा द्या, त्यांच्या साथ्या बहिणी त्या ते इकडे तिकडे. हा चला स्थानावर, तुम्ही स्थानावर जायचं, जेव्हा तुम्हाला बोलवून येईल तेव्हाच यायचं. बोला तुम्ही कोण आले? बोला मोकळ्या मनाने. मला ते दादा बोललं आमची जुनी वारी ना आम्हाला नवीन वाऱ्या पण पाहिजे. कुठे गेले दादा? असं बोललो होतं ना मी, बोलू नवीन येतील तेव्हा जुन्यांना किती मोकळं करता येते ते पहिली पाहू, बरोबर ना? हा जुनं ते सोनं, पण जुन्या झाडांना जर काय अडी अडचण असेल त्या जर मोकळ्याने केल्या, नवीन येऊन का फायदा आहे? माऊली बोल, बोला कोण आल्यात? त्या कालिकाचं.
अरे दक्षिणवाली तू पहाडवाली आहे महाकाली, दक्षिणवाली पहाडवाली तू आहे महाकाली. आणि काळूबाई माझी मांढरगावी आली, काळूबाई माझी मांढरगावी आली, काळूबाई माझी मांढरगावी आली.
काळूबाई माझी मदरगावी आली, काळूबाई माझी
बोला बोला, ओळख द्या. कोण आले, कोण आले तर ओळख द्यायचं आम्हाला. सांगणार का? हा, आपण कोण आले तर ओळख देणार का आम्हाला? देणार का ओळख?
मनात ठेवून बाणूला टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी,
शिवावतारी मार्तंड मल्हारी.
ओ मनात ठेवून बाणूला टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला.
हो देवा, आम्ही तुम्हाला सर्व देऊ. पहिले तुमची ओळख द्या आम्हाला, कोण आले पहिले ओळख द्या, मग तुम्हाला शिक्क्याचा मान पण देऊ, सगळं देऊ. पहिले ओळख द्या कोण आले. हा, कोण आले ते ओळख देणार का? बोला, देणार का ओळख? हम्म, असंच खेळते ठेवायचे का झाडाला तुम्हाला? मग ओळख द्यायचं आम्हाला, कोण आलं, कोण आलं? आम्हाला फक्त तुमच्या नावाची ओळख पाहिजे देवा, बस, बाकी काय नको. हा, ओळख द्या आम्हाला, ओळख द्यायचं तसं नाही. सांगा का? द्या ना मग. कोणत्या रूपाचं आलंय, कोण आलंय सांगा, कोण आलं? खंडोबाला बोलवलं ना, आता त्याचं दुसऱ्या रूपाला बोलवा. कोणतं? बघूया मदतीला येतो का?
हॅलो.
सोनियाचा दिवस आज आला रविवार, सोनियाचा दिवस आज आला रविवार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार. सोनियाचा दिवस आज आला रविवार, आणि काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार, देवा सिद्धनाथा तुझा होतो जय जयकार.
काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार. काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार. काळ भैरवनाथा तुझा होतो जय जयकार.
सोनियाचा दिवस आला रविवार.
सोनियाचा.
पहिले ओळख द्यायची, मग तुम्हाला खडा देऊ आम्ही. ओळख दिली का तुम्ही अजून? ओळख नाही दिली तर आम्ही काही नाही देणार. ओळख द्या, तुम्हाला तुमचं काय असेल ते भेटेल. ओळख द्या, घ्या.
जय देवा जय देवा भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देवा जय देवा भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळे भैरवा.
जय देवा जय देवा भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देवा जय देवा भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
डवर वाजला देवाचा डवर वाजला, येडवर वाजला, येडवर वाजला, डवराचा नाद देवाच्या परिवाराला.
जय देवा जय देवा भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
डवर वाजला देवाचा डवर वाजला, येडवर वाजला, डवराचा नाद, डवराचा नाद देवाच्या
हे राऊत परिवार आहे का आपलं एक पण नाही ना? बोला, चला त्यांना पहिले पाहुण्यांना आपण बोला बा, विचारा महाराज. बोला, कोण आले सांगायचं आम्हाला. आनंदाने आले ना देवारी.